कधीतरी वाटतं की तोंडाला चव येणारी अशी चमचमीत सुकी भाजी खायला पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत शेवची सुकी भाजी. तसे शेवच्या भाजीचे भरपूर प्रकार आहेत, पण आज आपण सुकी भाजी बनवून बघणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. लहान मुले ही भाजी आवडीने खाणार. तर बघा, रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेवची भाजी बनवण्यासाठी बघा इथे मी मीडियम साईजमध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासोबतच कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे. तर मीडियम साईजमध्येच आपण हा चिरायचा, कारण की भाजीमध्ये खाण्यासाठी तो खूप छान लागतो. त्यासोबतच तुम्ही दिवाळीमध्ये जशी लसूण शेव करता तशीच शेव मी घरच्या घरी केलेली आहे भाजीसाठी. तर याऐवजी तुम्ही टिफिनसाठी लहान मुलांच्या मिठाची शेव सुद्धा करू शकता. त्यासोबतच मार्केटमध्ये जाण्याची गरज नाहीये, एकदम कमी वेळेमध्ये ही शेव तुम्ही घरच्या घरी बनवून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला घाईमध्ये ही भाजी तुम्ही एकदम कमी वेळेमध्ये बनवू शकता. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे गॅसवरती मी पहिल्यांदा कढई चढवलेली आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये तेल घालायचे. तर बघा, 2 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण गॅस कमी करायचा आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायचे, यानंतर 1 चमचा जिरे घालूयात आणि थोडासा कढीपत्ता. गॅस इथे आपल्याला कमी करायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण यामध्ये मीडियम साईजमध्ये जो कांदा चिरला होता तो यामध्ये घालूयात आणि थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा, इथे व्यवस्थित आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जो टोमॅटो चिरलेला होता तो यामध्ये घालूयात आणि साधारण 1 ते 1.5 मिनिट याला व्यवस्थित पुन्हा परतून घेऊयात. तर बघा, तुम्ही ही लसूण शेव घरामध्ये करून ठेवली तर भाजीला काही नसेल घरात तर सकाळच्या घाईमध्ये तुम्ही टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता. तर आता इथे टोमॅटो व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तीळ घालूयात, थोडीशी हळद घालायची आणि लाल तिखट घालूयात किंवा मसाला घालायचा आहे. इथे मी मसाला वापरलेला आहे 1 चमचा. याला व्यवस्थित मिक्स करायचे. आता यामध्ये आपण जी शेव केली होती ती शेव यामध्ये घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लाल तिखट आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर बघा, आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि थोडंसं मिक्स करून पुन्हा यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून ही शेव शिजेल थोडीशी. जास्त कच्ची पण नाही आणि जास्त पाणी पण टाकायचं नाहीये, थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यापुरतं. आणि यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यावरती आपण झाकण ठेवायचं नाही अजिबात, अशीच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत, कारण की झाकण ठेवलं तर भाजीचा गिजगा होऊ शकतो. तर बघा, इथे आपली भाजी तयार झाली आहे आणि थोडीशी सुटसुटीत खाण्यासाठी मऊ आणि घास न बसणारी ही शेवची भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा टिफिनसाठी किंवा असं खाण्यासाठी सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.